अस्सलाम दोस्तों, नांदेड लाइव अपडेट न्यूज में आपका स्वागत है. चलिए जानते हैं आज की ताज़ा खबरें.
आज भटके विमुक्त आदिवासी संयोजन समिती महाराष्ट्र राज्यतर्फे नांदेड जिल्ह्यात नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संवाद यात्रा घेतली होती. करो इंडिया मुंबई यांच्या पुढाकाराने ज्यांचे प्रश्न त्यांचे नेतृत्व या विचाराला घेऊन तळातील लोकांचा आवाज पुढे यावा यासाठी विविध उपक्रमातील भागधारक संस्था संघटना घेऊन भटके विमुक्त आदिवासी संयोजन समिती महाराष्ट्र राज्य स्थापना झाली.
इंग्रजांचा इथं फडसा पाडणाऱ्या अवलादीच्या माणसं आहोत आम्ही. त्याच्यामुळे आम्हाला हे काही नवं नाहीये. त्या डक्कलवराच्या इथल्या मांगाच्या इथला इथला डंग भटका असन, घिसाडी असन, मसनजुगी असन, सापवाला असन, डक्कलवर असन, या ज्या जाती आहेत ना, या जातीच्या कपाळावर शिक्का का मारला गुन्हेगारीचा? आम्ही काय कणस चोराय गेलतो काय? आम्ही काय कोंबड्या चोराय गेलतो का? नाही. इंग्रजाचं आमचं पटत नव्हतं, इंग्रजाचं आमचं पटत नव्हतं, पटत नव्हतं. ज्यांचं पटलं ते गुलाम झाले, ते देशभक्त झाले. आणि ज्याचं पटलं नाही ते आम्ही गुन्हेगार झालो. तर आमच्यावर गुन्हेगारीचा शिक्का मारला. इथल्या राज्यकर्त्याला माझा सवाल आहे, इथल्या नांदेड मधल्या सगळ्या पक्षाचे आमदार खासदार सवाल आहे. अरे अरे आम्ही जर फासावर गेलो नसतो, आम्ही जर इंग्रजाशी लढलो नसतो तर तुमची काय अवस्था झाली असती ना, ते पर्सनली व्यक्तिगत भेटल्यानंतर मी तुम्हाला सांगेन. तुम्ही गुलाम होते, गुलाम. चौऱ्याहत्तर वर्षानंतर जर माझ्या माणसाला, माझ्या भटक्याच्या माणसाला रेशन कार्ड मिळत नाही सर, नागरिकत्वाचा पुरावा मिळत नाही, मेल्यानंतर जागा मिळत नाही जाळायला आणि पुरायला. अरुण जाधव इथल्या राज्यकर्त्यांना, इथल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, नांदेड मधल्या सगळ्या पुढाऱ्यांना आव्हान करतोय, ही संवाद यात्रा आहे ना, हा पट्टी अरुण जाधव तुमच्या बोकांडी बसायला बोकांडी. आता इथून पुढे अजिबात भटक्यांशी गद्दारी चालणार नाहीये. हा सवाल विचारण्यासाठी, हा सभा विचारण्यासाठी ही संवाद यात्रा नांदेड शहरामध्ये आली.
नांदेडमध्ये आगमन झाले, जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली, काय नेमक्या मागण्या आहेत, काय सांगाल याबद्दल?
आम्ही भटकेमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने या ठिकाणी राज्यामध्ये संवाद यात्रा निघालेली आहे. भटकीमुक्त समाजाच्या सोबत चर्चा करणं, त्यांचे प्रश्न, त्यांच्या अडीअडचणी याच्यावरती संवाद साधत साधत प्रवास करणं. आज ही यात्रा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वाड्याहून निघालेली आहे. ही यात्रा पश्चिम महाराष्ट्रातून उत्तर महाराष्ट्रात गेली, नंतर मराठवाड्यात आली आहे आणि मराठवाड्यामध्ये आज शेवटचा डिस्ट्रिक्ट या ठिकाणी नांदेड जे शहर आहे, ही यात्रा या ठिकाणी संपत आणि उद्या विदर्भामध्ये चालू होत आहे. आम्ही या ठिकाणी चौऱ्याहत्तर वर्षांनंतर भटकीमुक्ताचे जे काही प्रश्न आहेत, नागरिकत्वाचे पुरावे आहेत, त्याचबरोबर होणार त्यांच्यावर अन्याय अत्याचार, त्यांना माणूस म्हणून या ठिकाणी वागवलं जात नाही, त्यांच्यावर जातीच्या धर्माच्या नावावरती अन्याय अत्याचार होतात, याची जाणीव जागृती करणं व न्याय मिळवून देण्यासाठी ही संवाद यात्रा आयोजित करण्यात आली. संवाद यात्रेच्या महत्त्वाच्या ज्या मागण्या आहेत त्यापैकी पहिली मागणी जी आहे तर भटकीमुक्ताला स्वतंत्र मंत्रालय मिळालं पाहिजे, त्यांना बजेट मिळालं पाहिजे, त्याचबरोबर त्यांची जनगणना झाली पाहिजे व त्यांच्या संरक्षणासाठी त्यांना कायदा निर्माण करण्यात आला पाहिजे. या चार महत्त्वाच्या मागण्या घेऊन राज्यामध्ये ही संवाद यात्रा फिरत आहे. ह्या जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबांना भेटलो, खूप चांगले माणसं आहेत कलेक्टर साहेब. आमच्या अगोदर येण्याच्या अगोदर ह्या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी विविध नागरिकत्वाच्या पुराव्यासाठी कॅम्प लावले आहेत, ते या ठिकाणी सातत्याने काम करत आहेत. असे अधिकारी महाराष्ट्रामध्ये जर तयार जर झाले या विचाराचे तर निश्चित भटकीमुक्त समाजाला मुख्य प्रवाहामध्ये येण्याला वेळ लागणार नाही आहे. ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. इथल्या राज्यकर्त्यांना, इथल्या सत्ताधाऱ्यांना जाब विचारण्यासाठी ही संवाद यात्रा निघालेली आहे. तेवीस सप्टेंबर रोजी मुंबईमध्ये त्याचा समारोप होतोय. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना हे सगळ्या समस्येचा गाठोडे घेऊन त्या ठिकाणी देणार आहोत व न्याय मागण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
आज संवाद यात्रा पुण्याहून आज नांदेडपर्यंत आलेले. पुण्याहून त्यांनी एक नगर, नाशिक, सातारा, सांगली, त्यानंतर संभाजीनगर, जालना, अंबड आज नांदेडमध्ये दाखल झालेले. परभणीनंतर नांदेडमध्ये या संवाद यात्रेचं माध्यम आहे की भटक्या विमुक्तांच्या मुख्य न्याय भेटण्यासाठी काही प्र ठिकाणी भटक्या विमुक्ताला चोर समजून मारहाण होत नाही, त्यांचे मर्डर होत आहेत, तिथं न्याय दरबारी त्यांचा न्याय होत नाही. कलावंताचा मोठा प्रश्न आहे, कलावंताला मानधन भेटत नाही आहे, त्यांना जातीचा दाखला भेटत नाही, कुठं घरकुल भेटत नाही. शिक्षणाच्या याच्यामध्ये मुलीला श शिष्यवृत्ती भेटत होती तीसुद्धा बंद आहे. व्हॅलिडिटीचा प्रश्न आहे. या भटक्या विमुक्तांचं गाठोडं सरकार दरबारी क कशा पद्धतीने जाईल या माध्यमातून हे संवाद यात्रा लागली. महाराष्ट्राच्या तेवीस तारखेला, महाराष्ट्रामध्ये तेवीस तारखेला संवाद यात्रा मुंबईमध्ये जाणार आहे. त्यामध्ये सर्व समाज बांधवांनी यामध्ये सामील व्हावे.